श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांनी एक कायम लक्षात ठेवावे की आपल्याला झालेला स्वामींच्या प्रत्यक्ष दर्शनाचा अपूर्व आनंद आणि स्वामी सुखाचा वारा प्रत्यक्षात अनुभवल्यावर इतर कुणालाही न सांगता पुन्हा फक्त स्वामींनाच सांगावा. कारण स्वामी दर्शनाचा आनंद हा आपल्याला ज्ञात असलेल्या भाषेत कधीच प्रकट करता येत नाही आणि त्यामुळे आपल्या परिचितांना हा आनंद आपल्याला कधीच सांगता येत नाही. स्वामींशी मात्र आपल्याला संवाद साधता येतो, कारण संवादाची भाषा स्वामी आपल्याकडून वदवून घेतात. स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन म्हणजे श्री दत्तात्रयाचे प्रत्यक्ष दर्शन हे सत्य कधी विसरू नका. स्वामींशी जेव्हा आपला संवाद सुरू होतो तेव्हा स्वामी आपल्या प्रकट अस्तित्वाची शांत आणि शीतल अशी मृदू बरसात आपल्यावर करतात. आपल्या सुखाला वास्तविक तेच कारणीभूत झालेले असतात आणि तरीही ते आपल्या सुखात समरसून जातात. या ब्रह्मांडात फक्त स्वामी समर्थच आपले सुख करते आहेत, रक्षण करते आहेत हे कधी विसरू नका. स्वामींची सोबत मिळावी म्हणून पशुपक्षीसुद्धा व्याकुळ झालेले असतात. हे सत्य लक्षात ठेवून आपण स्वामींशी रत होण्याचा प्रयत्न करायला नको का? तुम्हाला मी सांगते की स्वामी समर्थ आपल्याला केवळ सुख आणि शांतीच देत नाहीत, तर त्यांच्या नामसाधनेत राहिले तर आपल्या एकूणच अस्तित्वाला निवृत्तीची कोवळी पालवी फुटते आम्ही आणि स्वामींमुळे लाभलेले सुख दिवसेंदिवस वाढत जाते. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की स्वामींच्या नामसाधनेत गर्क राहा. आनंदाच्या दिशा निश्चितपणे उजळून निघतील. स्वामी चरणांवर पुन्हा पुन्हा आपला भक्तिमाता टेकावा. स्वामींच्या चरणांवर अक्षरशः लोळण घ्या. आपले ज्ञान आणि अज्ञात आयुष्य, आपले पंचप्राण स्वामींवर ओवाळून टाका. त्यांच्या सतत पाया पडा. आपल्या प्रसन्न चित्तवृत्ती त्यांना अर्पण करा. आपले मन स्वामीचरणांशी एकाग्र करा. तुम्हाला सांगते, एकही मानसिक यातना मग आपल्या देहात शिल्लक राहणार नाही. कसलाही त्रास होणार नाही. दुःखमुक्त आनंददायी आयुष्याचा स्वामी सहवासात लाभ होतो हा प्रत्यक्ष अनुभव घ्याल. मुख्य म्हणजे स्वामींचे स्वर तुमच्या सतत कानावर पडतील. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.